नमस्कार. आजची गोष्ट नवरात्रीची माहिती आणि कथा. नवरात्री हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो नऊ रात्री आणि दहा दिवसांसाठी साजरा केला जातो. या काळात देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हा सण वाईटावर चांगल्याचं प्रतीक असा आहे. नवरात्रीचा अर्थ. नवरात्री हा शब्द नऊ आणि रात्री या दोन शब्दापासून बनलेला आहे. याचा अर्थ नवरात्री असा होतो. प्रत्येक रात्री देवीच्या एका विशिष्ट रूपाची पूजा केली जाते. नवरात्री साजरी करण्यामागे एक प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. महिषासूर नावाचा एक शक्तिशाली राक्षस होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले होते. या वरदानामुळे त्याला कोणताही देव, दानव किंवा मनुष्य हरवू शकणार नव्हता, असा त्याला वर मिळाला होता. वरदान मिळाल्यानंतर महिषासूर उन्मत्त झाला आणि त्याने देवलोकात हाहाकार माजवला. त्याने इंद्रदेवाचे सिंहासन हिसकावून घेतले आणि देवांना स्वर्गातून बाहेर काढले. महिषासुराच्या वाढत्या त्रासामुळे सर्व देव त्रस्त झाले. त्यांनी एकत्र येऊन त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा सर्व देवांनी त्यांच्या शक्तीचा वापर करून तेजस्वी स्त्री शक्तीची स्त्री शक्ती निर्माण केली. हीच ती देवी दुर्गा. देवीला सर्व देवांनी आपली शस्त्रे दिली. शंकराने त्रिशूळ, विष्णूने सुदर्शन चक्र, इंद्रदेवाने वज्र आणि इतर देवांनी आपली शस्त्र दिली. ही शस्त्र दिल्यानंतर देवी दुर्गा महिषासुराचा वध करण्यासाठी सज्ज झाली. देवी दुर्गा आणि महिषासूर यांच्यात नऊ दिवस घनघोर युद्ध झाले. या युद्धाच्या काळात देवीने महिषासुराच्या प्रत्येक रूपाचा नाश केला. शेवटी दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला आणि जगाला या त्रासातून मुक्त केले. म्हणूनच नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीची देवी दुर्गेची नऊ रूपांची पूजा केली जाते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा साजरा केला जातो. हा दिवस वाईटावर चांगल्याचं प्रतीक मानला जातो. नवरात्रामधील देवीची नऊ रूपे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. ही पूजा खाली ही रूपे खालीलप्रमाणे आहे. देवीचे पहिले रूप शैलपुत्री, दुसरे ब्रह्मचारिका, तिसरं चंद्रघंटा, कूष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. या नऊ दिवसात देवीची पूजा अर्चा करून आशीर्वाद घेतला जातो. अनेक ठिकाणी गरबा आणि दांडिया यांचे रास आयोजित केले जाते. हे या सणांचे एक महत्त्व आणि वैशिष्ट्य आहेत. धन्यवाद. आजची कथा आवडली असेल तर कमेंट नक्की करा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. काही चुकले असल्यास नक्की सांगा, चुका सुधारल्या जाईल.